हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेत असाल. आणि बऱ्याच जणांची diwali cleaning झाली आणि दिवाळीची आता फराळाची सुरुवात झालेली असेल. सध्या माझी तरी झाली आहे, म्हणजे करायची आहे, पण त्याआधी म्हटलं सगळं एकदा प्रिपरेशन करून घेऊया. किराणा आधीच आणलेला होता, जसं की तुम्ही बघितलं, पण हा सगळा किराणा जो आणलेला आहे तो आणि जे काही फराळासाठी लागणारे आहेत ते या सगळ्या गोष्टींना व्यवस्थित क्लीन करून आजच्या दिवशी मला ठेवायच्या होत्या. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकतात की दिवाळीच्या फराळाची पूर्वतयारी मी आजच्या दिवशी करणार होते. कारण की आता तुम्ही म्हणाल पूर्वतयारी करायची काय गरज आहे, एकदाच सगळं किराणा आणलं, आता डायरेक्ट बनवायला घ्यायचं. पण काय होतं ना, ज्या दिवशी आपण बनवायला घेतो आणि मग सगळं काही रवा चाळणं असो, गाळून घेणे, वेलची पूड तयार करणे, ड्रायफ्रूट्स कट करणे, अशा बऱ्याच गोष्टी असतात आणि त्यामुळे तो वेळ जातो. म्हणजे 10-15 मिनटाची गोष्ट करण्यासाठी मग 1-2 तास आरामात जातात, मध्येच मग काहीतरी वेगळं निघतं. त्यामुळे ना म्हणजे आमची नेहमीची सवय आहे, म्हणजे आई होत्या ना, आई पण हेच करायच्या की आधी आणलेल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित चाळून गाळून काय उन्हात वाळवायचं असेल ते, जसं की चिवड्याचे पोहे वगैरे, या सगळ्या गोष्टी वेगळ्या म्हणजे एकदाच प्रिपरेशन करून ठेवायच्या. सो मग मला पण तशीच सवय लागलेली आहे आणि आईच्या घरी पण तसंच होतं. आम्ही किराणा भरून आणला की सगळ्यात पहिले हे सगळं असं करायला घ्यायचो, कारण की ना ही सगळी जर तयारी असेल ना तर वेळ असेल तर आपण एका दिवशी दोनही गोष्टी बनवू शकतो, तीनही गोष्टी बनवू शकतो. आणि म्हणून म्हटलं चला आपणही तेच करूया आणि तीच सवय मला आहे. सो इथे बघू शकतात, सगळ्यात पहिले तर मी इथं मैदा चाळून घेतला आहे. मैदा चाळायचा आहे, पिठी साखर आहे, बारीक रवा आहे, त्याचबरोबर बेसन पीठ आहे, चण्याच्या डाळीचं पीठ. बरेच जण गिरणीतून डाळ डायरेक्ट दळून आणत असतात, सध्या तर मी सगळं रेडी आणले. आणि पिठी साखरमध्ये अशी बारीक साखर निघत असते. सो बघा सगळं काही इथं व्यवस्थित पिठी साखर, मैदा, त्याचबरोबर रवा. आता दोन प्रकारचा रवा आहे, नॉर्मल जो बारीक रवा आहे तो आणि एकदम बारीक असतो तो वाला रवा, कारण की माझ्या मुलाला म्हणजे अनुला रव्याचे लाडू खूप आवडतात. सो त्याच्यासाठी मला थोडेसे ते लाडू बनवायचे आहे किंवा आणि मिस्टरांना आणि त्यांना छोट्या मुलाला रवा बेसनचे आवडतात ते वेगळे. आता ना ज्या गोष्टी ज्याला आवडतात, कारण की वर्षातून एकदाच बनवतो ना, त्यामुळे मी प्रत्येकाच्या आवडीची गोष्ट इथे बनवत असते. सो बनवल्यानंतर सगळं चाळून पुन्हा त्याच पिशवीत भरले. पण तुम्ही म्हणाला सादळेल म्हणजे हवा लागेल, तर तसं नाही आहे. या मस्त एअरटाईट पिन्स मिळतात, त्या लावलेल्या आहे, त्यामुळे त्या ज्या वस्तू आहेत त्या तशाच राहणार आहे.
आता इथं ना चिवड्याचे पोहे, पातळ पोह्यांचा चिवडा बनवणार आहे तो. सो पोहे इथे चाळून तेही व्यवस्थित कचरा वगैरे काय आहे ते बघून घ्यायचं आहे. आणि ज्यानंतर जे काही डाळवं आहे, डाळ्या म्हणतात त्याला, भाजलेल्या त्या आणलेल्या आहे, त्या चिवड्यासाठी पण लागणार आहे. आणि सोबतच मी चकली बनवणार आहे. सो चकलीसाठी त्याचं मला चाळून आणि मिक्सरला बारीक करून पीठ बनवून घ्यायचं होतं, तर तेही एक करायचं आहे. आणि ही सगळी तयारी करण्यासाठी ना बराच वेळ जातो, त्यामुळे ही सगळी प्रिपरेशन ही आधी करून घेते. सध्या ना बाहेर बरंच सगळं काही मिळतं, म्हणजे फराळाचं डिटेल सगळं मिळतं. आता जर आमच्या इकडे ना एक स्टॉल लागलेला आहे, तिथे आपण जायचं, म्हणजे मंडपच टाकलेला आहे, कढया आहे, सगळं काही आचारी बसलेले आहेत आणि आपल्याला काय लागतं ते त्यांना सांगून ते आपल्यासमोर तिथे बनवून देतात. सो अशाही गोष्टी आता झालेल्या आहे. बऱ्याच लोकांना वेळ नसतो, जॉब करणारे असतात, काही शेतकरी लोकं तर आचारी लावूनच बनवून घेतात असंही म्हणजे मी ऐकलेलं आहे. आणि आपलं कसं आहे, आयतं बनवायचं आहे थोडं, त्यामुळे चांगलं आणि व्यवस्थित स्वच्छता म्हणजे क्लिनिंग वगैरे व्यवस्थित असली पाहिजे आणि त्यामुळे मी तसंच बनवते, कारण की आपल्या बाहेरचं कितीही खाल्लं आणि या दिवसामध्ये ना इतकं वातावरण बदललेलं असतं, गारवा असतो आणि त्यामुळे एकतर मुलांना सर्दी खोकला होतो, त्यामुळे ते कोणतं तेल तूप काय वापरताय हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे घरी चांगल्या गोष्टी आणून आणि घरच्या घरी बनव, थोडा त्रास होतो मान्य आहे, पण मग त्या गोष्टीही तितक्याच छान बनतात. सो चला आता इथे डाळ्या मी छान गाळून घेतल्या, बरेच बारीक बारीक त्यातला कचरा वगैरे निघत असतो ते इथे काढलं. चिवड्यासाठी लागणारं आहे त्यामुळे काचेच्या बरणीमध्ये त्या इथे काढून घेतल्या आणि त्यानंतर बाकीची जी उरलेली डाळ आहे ना ती मिक्सरला मी बारीक करून चाळून घेणार आहे. आता या काचेच्या बरण्या मी काही ठेवत नाही, पण अशा सणांच्या वेळेस ना या बऱ्याच उपयोगात पडतात. म्हणजे जसं आता तुम्ही हे बघू शकता, डाळ्या काढून ठेवल्या आहे, काहीकडे ड्रायफ्रूट्स आहे, काही ठिकाणी वेलची पूड आहे. अशा या छोट्या छोट्या बरण्यांमध्ये या गोष्टी मी भरून ठेवणार आहे. आता ना मैद्याची चकली तशी तर आम्हाला खूप जास्त आवडते, ती खूप जास्त मुगाची आणि मैद्याची, पण त्याच्यामध्ये इतकं प्रमाणापेक्षा जास्त तेल जातं ना आणि कधी कधी जर त्याचं जे काही मैदा आहे तो व्यवस्थित शिजला नाही किंवा काय तर चकली जमतही नाही, तेलही वाया जातं. म्हणून मग मी नंतर तांदळाची आणि ह्या डाळीच्या पिठाची चकली बनवायला घेतली, जी की मस्त झालेली होती आणि खरंच ती बिघडत नाही. सो तुम्हाला आवडत असेल तर ती चकली तुम्ही बनवू शकतात. आता मी नैवेद्यापुरती थोडीशी बनवते.
कारण की असं असतं ना की 5 नैवेद्यासाठी 5 तरी गोष्टी झाल्या पाहिजे आणि प्लस ज्या काही घरातल्या लोकांना आवडतात त्या. सो त्यासाठी ही सगळी तयारी आहे. आता जमलं तर मी आज उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल शंकरपाळ्या, लाडू वगैरे काहीतरी बनवणार आहेच आणि वेळ मिळाला तर एखादी एक्स्ट्रा गोष्ट अजून काही माझ्याच्याने बनवू शकते. कारण की मग मध्ये मध्ये असं काय होतं, कधी 2 गोष्टी बनवते, कधी जर गावात जाणं निघालं, दिवाळी म्हटलं की शॉपिंग येते आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी येतात. कितीही आपण म्हटलं ना की हे नाही घ्यायचं ते नाही, पण मोह आपल्याला आवरत नाही, कारण की इतकं काय काय मार्केटमध्ये आलेलं असतं ना, तर ती घ्यायची इच्छा आपल्याला होते. त्यामुळे तिथं तो जाणारा वेळ आहे, मुलांची खरेदी आहे, असं बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात. सो त्यामुळे ना ही प्रिपरेशन आधी आणि त्यानंतर जमलेला एखाद्या दिवशी 2 गोष्टी, एखाद्या दिवशी 3ही गोष्टी होऊ शकतात. सो त्यासाठी ही सगळी पूर्वतयारी आहे. आणि एक्स्ट्राचं आपलं हे सगळं क्लिनिंग म्हणजे स्वच्छ केलेलं असलं, सपोज एखादी गोष्ट बिघडली आहे, पटकन त्याला रवा लागतो आहे, रवा चाळलेला असेल, एक्स्ट्राचा भाजलेला असेल तर तो पटकन तिथं आपल्याला घेता येतो, मैदा चाळलेला असेल तर तो पटकन घेता येतो. या सगळ्या बेसिक गोष्टी आहे ज्या या सगळ्या करण्यामागच्या. सो पूर्वतयारी का असते आणि प्रत्येक गोष्टीची पूर्वतयारी ही केलीच पाहिजे असं माझं खरंच खूप प्रामाणिक मत आहे. म्हणजे मी कोणताही सण असला की माझं प्रिपरेशन ही आधीच केलेली असते आणि त्यामुळे मी तरी अशी मध्ये का गडबड झाली असं माझं त्याने कधीच होत नाही. चला, सगळं चाळून गाळून व्यवस्थित झाले. आता फायनली मेन ज्या 2-3 गोष्टी आहेत त्याला वेळ लागतो त्या राहिल्या, जसं की हे खोबरं. आणि खोबरं इतकं महाग झालं आहे ना की काय सांगायचं. चला, खोबऱ्याच्याच करंज्या असतात, त्यामुळे आणल्यानंतर ना कडक ऊन होतं, त्यामुळे मी 2-3 दिवस छान पुन्हा उन्हात सुकवलं जेणेकरून ते खराब लागू नये. आणि त्यानंतर आता आपण कसंही म्हटलं तरी शेवटी धूळ वगैरे असते, त्यामुळे ती स्वच्छ पुसून घेतल्या, उन्हात सुकवलेल्याच होत्या. आता मी छान हे जे बटाट्याचं आपण चिप्स बनवतो त्याने मी छान उभ्या कट करणार आहे, जेणेकरून ते चिवड्याला कामं येतील. उरलेलं जे काही आहे ते थोडंसं आपण मिक्सरला फिरवून भाजून ते नंतर सारण बनवायचं आहे करंजीसाठी, त्याच्यासाठी लागणार आहे. आणि त्यातूनही जे काही उरेल ते जे नेहमीच्या वापरासाठी तेही मी भाजून आणि मिक्सरला बारीक करून ठेवणार आहे. आणि इतकं सगळं जास्त काही मला लागणार नाही आहे. 2 वाट्यांच्या माझ्या करंज्या असतात, अगदी थोडंसं प्रमाण असतं आणि बाकीचा रवा असतो. सो अशा पद्धतीने तुमच्यासोबत तर मी recipe शेअर करणारच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आणि या इतक्या सगळ्या ज्या काही मी टिप्स सांगितलेल्या आहे त्या जर तुम्हाला उपयोगात पडत असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला वाटत असेल ना तर ह्या खरोखर उपयोगी आहे तर तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तींनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्या उपयोगात पडतील. खरं तर उपयोगात येणाऱ्याच टिप्स आहे, कारण की मी स्वतः फॉलो करते आणि मला त्या खूप जास्त उपयोगात येत आहे. आता हे सगळं झालं आहे आणि लास्टला राहिलेलं आहे कुठलाही गोडाचा पदार्थ म्हटला की त्यामध्ये वेलची पावडर आणि त्याचबरोबर जे काही आहे ड्रायफ्रूट्स, या सगळ्या गोष्टी येतात. आणि त्याही व्यवस्थित वेळेवरती असल्या की प्रिपरेशन असली की त्याही आपल्याला काम करणं सोपं जातं. सो आता पहिले खोबऱ्याचं काम झालेलं आहे ते बाजूला ठेवते.
हा मसाला बॉक्स ना सगळ्यांना खूप जास्त आवडला आणि मेन म्हणजे ना आपल्या किचनमध्ये काहीतरी युनिक असं डेकोरेटिव्ह असलं की छान वाटतं. सो खडा मसाल्यांसाठी हा केलेला आहे. सो दिसायलाही छान आणि मलाही खूप छान वाटतं. सो सगळ्यात पहिले इथे वेलदोडे घेतले आणि वेलदोडे घेताना कधीही मोठी साईज आणि जाडमध्ये घ्यायचे, जेणेकरून आतलं जे वेलची आहे ना ती खूप छान आणि भरीव अशी निघते. आता आपण बऱ्याचदा काय करतो, वेलदोडा सोल म्हणजे काढतो, त्याची साल काढतो आणि त्यातलं आतलं जे बी आहे ते आपण यामध्ये टाकतो. पण त्यामुळे काय होतं, एकतर वेलदोडा भरपूर महाग आहे, त्यामुळे मी याला बारीक करून घ्यायचा आणि त्याचबरोबर थोडंसं जायफळ घातलेलं आहे. पण वेलदोड्याची पूड बनवताना सगळ्यात आधी तो थोडासा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची सालही खूप छान पद्धतीने बारीक होते. आणि जोपर्यंत इकडे छान वेलदोडा आपण भाजतोय, थोडासा मी जायफळचा तुकडाही त्यामध्ये घातला आहे. तोपर्यंत इकडे ड्रायफ्रूट्स कट करायला घेते, जसं की काजू, बदाम आणि पिस्ता. तर पिस्ताची सालं सगळ्यात पहिले काढायची आहे. मी सुरुवातीला ना माझं लग्न झालं आणि पहिला माझा दिवाळी सण होता, तर आई मला सांगितलं की बारीक कट करून दे. तर मी त्यांना म्हटले होते की आपण मिक्सरलाच करूया, कारण की किंवा खलबत्त्यात कुटून घेते. तर त्यांचं असं होतं नाही, एकदम छान असं एकसारखं दिसलं पाहिजे. म्हणजे ना त्यांना असं होतं की कोणत्याही गोष्टीचं प्रेझेंटेशन ते इतक्या छान पद्धतीने करायचं ना, भाजी बनवण्यापासून तर भाजी दिसण्यापर्यंत आणि वरतून नंतर गार्निशिंग वगैरे. आणि ना त्यांचं असं म्हणणं असायचं की ना सगळ्यात पहिले ना आपण पोट म्हणजे जिभेने चव घेण्याआधी ना डोळ्यानेच ते समोरच्याला आवडली पाहिजे ती गोष्ट आणि डोळ्यानेच मन तृप्त झालं पाहिजे. आणि त्यामुळे ना कोणतीही गोष्ट बनवताना ती दिसायलाही तितकीच अट्रॅक्टिव्ह असली पाहिजे जितकं ती खाण्याइतकी आहे. कारण की काही गोष्टी अशा असतात, जर त्या व्यवस्थित दिसल्या नाही ना, चवीला कितीही छान असत तरीही ते व्यक्ती समोरची खात नाही. पण तीच गोष्ट ना जर दिसायला अट्रॅक्टिव्ह असेल ना तर त्यांचं खाण्याआधीच ते बघूनच मन भरलेलं असतं. सो तसं होतं आणि त्यामुळे ती सवय लागली की कोणतीही गोष्ट नाही अशी अट्रॅक्टिव्ह दिसली पाहिजे. मग त्या करंज्यांना असा मस्त आकार किंवा लाडू दिसताना त्यामध्ये मस्त बेदाणा किंवा छोटे छोटे ड्रायफ्रूट्स आहे ते व्यवस्थित असे कट केलेले आणि छान दिसले पाहिजे. आपण टाकतोच आहे तर ते दिसायलाही हवी पावडर करण्यापेक्षा. आणि मग तेव्हापासून तशी सवय लागली आणि मग आधीची अशी आमची प्रिपरेशन वगैरे असं सगळं काही घरात चालायचं. सध्या आता मी एकटीच करते, पण प्रत्येक दिवसाला असं होत नाही कधी की त्यांना म्हणजे सण असला किंवा काहीही असलं ना की त्यांची आठवण येत नाही, कारण की त्यांच्यामुळे मी या सगळ्या गोष्टी शिकलेल्या आहे. लग्नाआधी मला काहीही येत नव्हतं, चपाती तर अजिबात जमायची नाही किंवा काही सगळ्या गोष्टी जर शिकल्या तर मी त्यांच्यापासून शिकले की एकदम छोट्या छोट्या टिप्स.
आणि जस्ट कोरोनात त्या गेल्या आणि कोरोनाच्या आधीची जी दिवाळी होती ना, त्यावेळेस पहिल्यांदा त्यांनी मला सगळं फराळ बनवायला लावलं होतं. माहीत नाही का आणि याच्या आधीचं फराळ आहे ना त्या स्वतः बनवायच्या, पण त्या सतत म्हणायच्या त्या दिवाळीला की तू बनव, तू बनव, तुला पण आलं पाहिजे. आणि सगळं त्यांनी मला बसवून बनवून घेतलेलं होतं. आणि खरं तर आहे ना त्या गोष्टीमुळे मी स्वतः त्या गोष्टी बनवलेल्या असल्यामुळे, म्हणजे सांगणं, बघणं आणि स्वतःच त्यांच्यासमोर बसून करणं ना, या गोष्टींमुळे मी त्या ज्या काही बारीक सारीक या सगळ्या ज्या गोष्टी, ज्या टिप्स आहेत ज्या तुमच्यासोबत मी शेअर करते ना, हे फक्त त्यांच्यामुळे झाले की त्यांनी प्रत्येक गोष्ट माझ्याकडनं करून घेतलेली आहे बनवताना. आणि छोट्या छोट्या ट्रिक्स, इतक्या ट्रिक्स होत्या ना, कुठलीही गोष्ट बिघडली तरी त्यांच्याकडे ट्रिक्स असायची. सो अशा सगळ्या बेसिक गोष्टीपासून तर तुम्ही आता हाय लेवलच्या कुठल्याही गोष्टी सांगा बनवायला तर त्या आम्हाला बनवताच येतात. सो असं कुठंतरी असतं ना कोणीतरी की ज्यांच्यामुळे आपण सगळं शिकतो, तर त्या माझ्या सासूबाई आहे. आणि म्हणजे सगळ्यांनाच अजून पण माझ्या मुलाला तर माझी पुरणपोळीपेक्षाही तरी तो मला म्हणतच असतो, मम्मा तुझ्यापेक्षा अक्का खूप छान पुरणपोळी बनवायची, आणि त्याला ती अजूनही आवडते. सो अशा बऱ्याच गोष्टी असतात आणि खूप साऱ्या गोष्टी आहे की त्यांच्यासारखं आम्ही नाही बनवू शकत. सो चला, ड्रायफ्रूट्स झालेत व्यवस्थित. आणि इकडे जो वेलदोडा होता ना तो मिक्सरला बारीक फिरवला, त्यानंतर त्यात साखर घातली, म्हणजे ती साल पूर्णपणे बारीक झाली. चाळणीने छान चाळून आणि आता हेही काचेच्या बरणीत भरले. एखादी गोष्ट आठवली ना की आपण त्याच गोष्टींमध्ये रमून जातो, असं काहीसं झालं. चला, त्या गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यात होतात. सो आता इकडे वेलदोडा वगैरे मी चाळून घेतला आहे, त्यानंतर मिक्सरला फिरवलं आहे, आता काचेच्या बरणीमध्ये सगळं भरते. अशी सगळी माझी प्रिपरेशन झाली आहे. तूप मी कालच घरी बनवलं, त्याचा व्हिडिओ बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केला. आणि ना प्लीज म्हणजे ना काय म्हणू शकतो आपण, डालडा वापरण्यापेक्षा ना तर तुम्ही चांगलं थोडंसं म्हणजे गोष्टी कमी करा, पण तूप चांगलं वापरा, जेणेकरून ते खाल्ल्यानंतर कोणालाही त्रास व्हायला नको. सो अशा पद्धतीने बघू शकतात वेलची पूड रेडी झालेली आहे, तूपही झालं. आणि ज्या काही गोष्टी सगळ्या मी एकाच डब्यात ठेवणार आहे, कारण की कधी कधी इतकी घाई असते ना की आपण सतत या डब्याला हात लाव, त्या डब्याला हात लाव, आणि इतकं सगळं छान किचन क्लीन केलं आहे तर ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या एकाच डब्यात ठेवा, म्हणजे 17 डब्यांना हात लागणार नाही. आणि अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, तुमच्याकडे काही ट्रिक्स आणि टिप्स असतील तर तुम्ही नक्की माझ्यासोबत शेअर करा, कारण की तुमच्यामुळेही काही गोष्टी मी शिकणार आहेतच. सो चला, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये आणि नवीन काहीतरी घेऊन. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण की येणारे व्हिडिओ मस्त फराळाचं बनवणार आहेत, जे की तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करेन. So bye.